नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत mobilepouch. तर मी या अगोदर पण मोबाईल पाऊचचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत, पण आपल्या चॅनलवरती खूप सारे नवीन ताई जोडल्या गेलेले आहेत आणि त्यांना माहीत नाही की मी या अगोदर खूप सारे मोबाईल पाऊचचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. त्याचबरोबर स्लिंग बॅग, साईड बॅग, पुन्हा shoulder bag, sari cover, blouse cover, doormat, तोरण, पायपुसणी, बस्कर, खूप सारे व्हिडिओ आहेत. तर तुम्ही एकदा नक्की सर्च करा यूट्यूबला varsha fashion blouse design, varsha fashion तोरण, varsha fashion sari cover. तुम्ही असं जरी टाकलं ना तरी तुम्हाला ते व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जातील. तसेच मी या व्हिडिओच्या खाली टायटलवरती क्लिक करा, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी तुम्हाला या अगोदरच्या व्हिडिओची लिंक देऊन ठेवते. आज जास्त वेळ पण नाही लागणार ह्या मोबाईल पाऊचला आणि अगदी झटपट बनवून तयार होतं. अगदी 5 ते 10 मिनिटात म्हटलं तरी चालेल, खूप लवकर बनवून तयार होतं आणि अगदी साधे आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ दाखवत असते. तर तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्याच कापडाचा रियूज, म्हणजे एवढ्याच एक आयताकृती चौकोनी कापडाचा रियूज आपल्याला बघायचा आहे. ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे मी आणि त्या सर्वात मध्यभागी गोणी ठेवून घेतलेली आहे आणि सर्वात खाली अस्तरसाठी एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे. आता हे गोणीचं माप किती घेतलेलं आहे अगोदर मी ते तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, हे 10 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे याची 10.5 इंच, म्हणजे 10 बाय 10.5 इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे. तुम्ही गोणीऐवजी फॉर्म पण घेऊ शकता. सर्वात खाली अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि वरती मेन फॅब्रिक, आणि याला आपल्याला चारही बाजूने स्टिच करून यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून पूर्ण कापडाला क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर अगोदर मैत्रिणींनो, मी मध्यभागी एक टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये त्यासाठी. आणि बघा, दोन बाजूंनी एल आकारात आपल्याला अगोदर स्टिचिंग करून घ्यायची, एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून घ्यायचे आहे. असं केल्यामुळे काय होतं, ही जी आपण क्विल्टिंग करतो ती म्हणजे गोळा होत नाही किंवा मग करायला पण सोपी पडते. किंवा तुम्ही चारही बाजूने पण अगोदर स्टिच करून घेऊन पण नंतर तिरप्या तिरप्या टिपा मारून घेऊ शकता, जसं तुम्हाला सोपं वाटेल त्या पद्धतीने. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी तिरप्या तिरप्या टिपा मारून घेतलेल्या आहे पूर्ण कापडाला. आता एक्स्ट्राचा पार्ट आपण कट करूया. ठीक आहे, अशा पद्धतीने बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण चारही बाजूने स्टिच करून येतात, गोणी अस्तर आणि वरतून मेन फॅब्रिक. अशा पद्धतीने आपण यावरती चारही बाजूने स्टिच करून वरतून तिरप्या तिरप्या टिपा आपण मारून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. नंतर मैत्रिणींनो, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर जिकडनं आपली लांबी 10.5 इंच होती त्या साईडने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची, जी की तुम्हाला टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. आणि हे रनर पण घेतलेला आहे मी. आता बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची. एक्स्ट्राची झीप आपण कट करून घेऊ नंतर, आत्ताही केली तरीही चालेल. ठीक आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे रनर खालच्या साईडने ठेवून घेतलेले आहे आणि यावरतीच आपण कडेकडेने स्टिच करून घेणार आहोत.
आणि बघा मैत्रिणींनो, रनरवाली साईड खालच्या साईडने ठेवून वरतून आपण झिपवरती स्टिच करून घेत आहोत. ठीक आहे. आणि एक्स्ट्राची झिप मी कट करून घेत आहे दोन्ही साईडने. आणि यानंतर यावरती आपल्याला दाबटीप पण देऊन घ्यायचे. तर व्यवस्थित बघा आणि राईट साईडने मी दाबटीप देऊन घेत आहे. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला झिप कशी अटॅच करायची तेही दाखवलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर मी इथे 6 बाय 2.5 इंचाचा कपडा घेतलेला आहे. हे माप तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्याला इथे हँडलसाठी तयार करून घ्यायचा आहे हा बेल्ट. तर दोन्ही साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला ही जी काही नाडी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही नाडी तयार करून घेतलेली आहे. आता झिपच्या थोडीशी खाली आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. ठीक आहे. अगदी थोडंसं अंतर सोडलेलं आहे मी झिपपासून खाली आणि इथेच आपल्याला ही जी काही आपण तयार केलेली नाडी आहे ती अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायची. तुम्ही कोणत्याही एका साईडने लावू शकता. तर मी इकडे एका साईडने लावून घेते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे जे काही हँडल आहे ते एका साईडने स्टिच करून घेतलेलं आहे. आता यानंतर हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने पलटी मारून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने पण आपल्याला ही झिप आहे ती अशी ही स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, जशी आपण इकडची केली सेम त्याच पद्धतीने. तर व्यवस्थित पकडायचे आहे आणि यावरती आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, या साईडने पण आपण ही जी काही झिपवरती आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यावरती पण अशी ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, तुम्ही झिप ओपन करून घेऊ शकता अशा पद्धतीने आणि यावरती अशीच दाबटीप देऊन घ्यायची आहे किंवा मग डायरेक्टली रनर पूर्ण काढून घेऊ शकता, नंतर पण ओवू शकता. तर मी अशाच पद्धतीने याच्यावरती दाबटीप देऊन घेते. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला झिप ओवायला अडचण येत असेल तर तुम्ही मी जशी दाखवली सोपी पद्धत अशा पद्धतीने पण तुम्ही दाबटीप देऊ शकता. तर बघा मी थोडंसं कडेला रनर ओढून घेतलेला आहे आणि थोडं ज्या साईडची बाजू राहिली त्या साईडने पुन्हा रनर दुसऱ्या साईडने ओढलं आणि राहिलेल्या भागाला पण अशा पद्धतीने दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर बघा दोन्ही साईडने आपली अशा पद्धतीने दाबटीप देऊन झालेली आहे. आता हे झिपला दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या ज्या दोन कडा आहेत तिकडनं पण स्टिच करून घ्यायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे आपलं हे pouch बनवण्याची. तर चला आता आपण या कडेकडेने पण स्टिच करूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती डबल डबल टिपा पण मारून घेतलेला आहे. मशीन मागे पुढे करत करत लॉकच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहे. आता ही झीप ओपन करून आपण हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. अगदी झटपट बनून तयार होतो, जास्त कपडा पण नाही लागत आणि जास्त वेळ पण नाही लागत. व्यवस्थित त्याचे कोणे कोपरे बाहेर काढून घ्यायचे आहे.
तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे pouch बनवून रेडी झालेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मेकअपचं सामान पण ठेवू शकता, त्याचबरोबर तुमचा अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता. आरामात याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण बसतो किंवा दुसरं काही तुमचं एक्स्ट्राचं सामान, प्रवासामध्ये वगैरे लागणारं सामान ते पण तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. आणि शिवायला पण अगदी सोपं आहे, जास्त वेळ पण नाही लागत. छोटूशा कापडापासूनच आपण हे बनवलेलं आहे. तर बघा किती सुंदर असं दिसत आहे, अगदी रेडीमेड स्टाईल दिसत आहे. आणि याचा एक ना अनेक म्हणजे multiple use करू शकता तुम्ही, एव्हरीडे यूज करू शकता. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ मोबाईल पाऊचचा, ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तुम्ही हे मेकअप pouch म्हणून पण वापर करू शकता, त्याचबरोबर mobilepouch म्हणून वापर करू शकता, मेडिसिन्स वगैरे ठेवण्यासाठी वापर करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता, multiple use करू शकता आणि अगदी झटपट बनून तयार होणार आहे. ज्यांना शिवणकाम जमत नाही त्या पण ताई नक्कीच हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीचं हे pouch बनवू शकता घरच्या घरी.